इथे व्हाईट कॉलरचा गुंडा उभा राहिल्यामुळे दिसायला सोज्वळ, बोलणं सोज्वळ, पण वागणं आतून फारच अतिरेकीपणाचं होतं. हे ऐरोलीतून धमक्या येत होत्या काही. म्हणजे तुम्ही एकीकडे कमळावर उभं राहायचं आणि दुसरीकडे कमळ पाडायच्या धमक्या द्यायच्या. माझ्या मुलांना प्रायव्हेट फोनवरून फोन आले, या मुलांनी घेतले नाही, मी घेतले नाही. आणि 2-4 दिवसात करू करू तक्रार करून ते निघून जातात फोन. अनेक ठिकाणावरून कार्यकर्त्यांना गाडी आत नाही जाऊन दिली, बूथ नाही लावून दिला. म्हणजे अशा प्रकारे मी 2 निवडणुका लढलेली महिला आहे. पहिला गणेश नाईकांबरोबर लढली, पण असे कधी प्रकार अजिबात नव्हते आणि कधी तक्रार साधी NC नाही झाली. पण यावेळी गुंड किती आले, जरा CCTV camera काढा ना, कोणी गुंड आणले, कुठून गुंड आणले, कोणी पाठवले, का पाठवले. आज जर मी सावधान नसती आणि पोलीस यंत्रणा आणि पोलीस कमिशनर, DCP, ACP त्यांनी जर विदाऊट ड्रेसमध्ये त्या त्या बूथवर जर पोलीस आमच्या लोकांना दिले होते, म्हणून आमची लोकं बिनधास्त काम करत होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.